Crush of Maharashtra.
Cake आणि हे चॉकलेट आणि हे सुंदर असे फुल आहे. हे तुला इतकं चॉकलेट कोणी दिले? फिफ्टी पर्सेंट तेरा, फिफ्टी पर्सेंट मेरा, बाकी बच्चा लोग.
अजिबात नाही.
सो गाईज, बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग टाकतोय, कारणही असं आहे आपल्या लाडक्या मंजिरीचाच म्हणजे Pooja birariचा वाढदिवस आहे. तर या ब्लॉगमध्ये मी जास्त काही बोलत नाही, तुम्हाला सगळे म्हणजे सेटवरची धमाल, मजा आणि मस्ती दाखवतोय. तिच्यासोबत आम्ही वाढदिवसाच्या दिवशी कशी मज्जा केली आहे त्या मजेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सेटवर घेऊन जात आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मी रोज किंवा दोन तीन दिवसाला एकदा तरी ब्लॉग टाकायचा प्रयत्न नक्की करेल. तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही दिवस मला वेळ नव्हता, तर आपल्या चॅनलवर तुम्हाला आता वेळोवेळी नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील, तेव्हा नक्की सबस्क्राईब करा. शूटिंग कशी करतात, ॲक्टर तयारी कशी करतात आणि मराठी मालिकेचे चित्रीकरण कसे होते हे सगळे तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला मिळेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या सगळ्या मित्रांना शेअर करा. खूप मेहनतीने व्हिडिओ बनवावा लागतो, वेळात वेळ काढून. चला तर मग आता सेटवर जाऊयात आणि मंजिरीच्या बर्थडेला काय धमाल होतीये ते आपण सगळ्यांनी बघूयात. आज आमच्या एका खास व्यक्तीचा वाढदिवस आहे, जी आमच्यासाठी खूप प्रिय आहे आणि खूप जवळची आहे.
हम्म.
तर हे तिचेच त्या व्यक्तीचंच दुकान आहे, हे सोलापुरी चादरी आहे.
दुकान आहे.
आणि आता आम्ही सगळे ते दुकानातच आलेलो आहे विश करायसाठी. तर ती ही अभ्यासू व्यक्ती ही आहे, तर हिचा आज वाढदिवस आहे, तर हॅपी बर्थडे. आणि वाढदिवसाच्या दिवशी आमची एक डील झालेली आहे.
इकडे बघ.
हा
नाही नाही, ती डील अर्धीच झाली आहे.
हॅपी बर्थडे का?
मला आयुष्यात शंभर कोटी रुपये मिळणार आणि
बर,
हो, मिळणार म्हणजे काय?
मग त्यातले मी एक कोटी दादाला देणार आणि मग त्यातले ते परत
हा मग देणार ना.
एक
मला दीड,
हे असं कसं ग?
ए, म्हणजे मला किती?
तुला काही नाही मिळणार,
अरे,
हे देखो,
तो
असं कसं?
फिफ्टी पर्सेंट तेरा, फिफ्टी पर्सेंट मेरा, बाकी बच्चा लोग.
देईल तेवढं. अजिबात नाही.
जाऊ दे, काय हरकत नाही. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. ते शंभर कोटीचं फक्त.
खूप पुढे जा आणि खूप ते करू आपण, खूप पुढे जा,
हा बस, चल हे घे. तुला वाढदिवस खूप शुभेच्छा. शव- लवकर शंभर कोटी तुझ्या अकाउंटला येतील ही ईश्वरचरणी प्रार्थना.
खूप यशस्वी हो. आणि राहू दे आता, पाया पडू नको, असं काही नाही, टेन्शन घेऊ नको.
बस, आता आता कामाला लाग.
अभ्यास नाही,
हे, हात- हे.
राहू दे राहू दे, अरे राहू दे.
यार लय होते.
चलो बाय बाय, हॅपी बर्थडे. आणि तू आता अभ्यास कर.
मुलं विचारत नाही.
यहाँ पे एक एक गिफ्ट आहे छान छान.
वाव.
ये
नाही खाल्लं म्हणून मी आता खाते. हो, मला असं एकदम शुगर रश झाला खावं.
काय बोलतो, एवढं गोड?
हे तुला इतकं चॉकलेट कोणी दिले?
माझी मैत्रीण आहे स्वप्ना म्हणून, तिने पाठवले माझ्यासाठी. त्यामागचा एक किस्सा असा, ते आलं तेव्हा त्याच्यावर नाव बिव काही नव्हतं. मी घाबरले, म्हटलं कोणी पाठवलं. मी हातबीत लावत नव्हते.
तू हात
की राधा फुलांचा वास घेत होते, म्हटलं "ए, असा वास बीस घेऊ नको, कोणी पाठवलंय काय माहित नाही, काही नाही. मग तिचा मेसेज आला मला की तुला मिळालं का ग, मी तुझ्यासाठी पाठवलं होतं. म्हटलं खुश, आता खाऊ शकते मी.
मग तू स्वप्नात सुद्धा विचार नव्हता केला?
वा वा.
तर प्रिन्स प्रिन्स पण आलाय.
त्यामुळे हे स्वप्नाने पाठवलं.
हे प्रिन्सला आम्ही बोलवून घेतलं.
तर हे आहे केक आणि हे आहे चॉकलेट आणि हे सुंदर अशी फुल आहे. याच्यावर हे म- म- नुकुलदान आहे काय?
आणि हे खरं ओरिजिनल.
हे जे साखर तीळ असतात ना, हे तसं दिसतंय आणि खूप छान सुंदर सुगंध आहे फुलांचा आहे आणि हे मेकअपचं सामान आहे.
ब्लॉग बनव ना भैया.
हे माझा ब्लॉग डिलीट मारला ते.
माझं सगळं.
हे बघ, हे ब्लॉगच आहे, तू बोल.
ब्लॉग हे गाईज, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Yes.
आणि आज जसा काय वाढदिवस आहे आपल्या प्रिय मंजिरीचा, सो सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या तिला. गिफ्टचा ऍड्रेस सांगून देतो तुम्हाला, तुम्ही कलावंत स्टुडिओला सगळे गिफ्ट पाठवू शकता, free of cost. No payment, no paid, no demand.
Yes, आणि पुन्हा एकदा happy birthday to
बरोबर, बरोबर.
Thank you.
Very beautiful, very sweet and very talented actress.
ते एक राहिलं ना.
कोणतं?
काय म- काय?
सादर ना.
नाही नाही, एक मिनिट, एक minute. Crush of Maharashtra.
Crush.
Crush of Maharashtra Manjiri Pooja Birari.
Yes.
हिला आमच्याकडून, राया गँगकडून हिला वाढदिवस वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Yes, coming.
लावण्य सुंदर मस्तकी
<laughs>
ती नव्हती. थांब थांब, मला दिसू दे ना.
ए, फोटो काढ, फोटो काढ. आ, तुला पण.
नाही चाललं रे.
कोणी नानाने आणलाय?
नाही, नाही, कोण ही?
Thank you का म्हणते? ही नानाला thank you म्हणते.
एवढी हावरी आहे बघ.
नानांनी आता आता विश केलं ना.
अरे यार.
ऊपर वाला सब देख रहा है.
नाही, नाही, म्हणजे मला वाटलं त्यांनी
ऊपर से सी सी टी व्ही देख रहा है.
त्या कापतो. हे, हे,
नाही, मला काय पाहिजे ते बघ. ए,
दुपारी तीन वाजता.
परत एकदा सेलिब्रेट. एकच होतं.
पटला ड्रेसवर एक
असं लाव.
Pooja. तर मित्रांनो, मंजिरीच्या वाढदिवसाला आमच्या डिरेक्टरनी शक्तिमानचं गाणं लावलं होतं. आता कॉपीराईट येऊ नये म्हणून मी ते गाणं म्यूट केलेलं आहे. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघायसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा. या ब्लॉगमध्ये बड्डेचे अजून काही व्हिडिओ आहेत, ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. बाय बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.
Thank you यार, प्रिन्स, तू मेरे लिए आया.
बस क्या दुनिया की बात है.
Thank you. Knock knock, thank you.
Thank you, thank you.